हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा आहे जो मी पहिला भाग मी तुमच्यासोबत शेअर केला होता, जी एलिफंटाला आलो होतो आम्ही, ती जर्नी मी तुमच्यासोबत शेअर केलेली. तर हा भाग आहे दुसरा. तर आपण आता पोचलेलो आहे एलिफंटाला. तर मी तुम्हाला दाखवलं की नेरूळपासून तर जी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर केली आणि तो तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला. आणि इथे खूप सारे फॉरेनर होते, आपल्या इंडियामध्ये आले होते. तर इथे ही जी ट्रेन दिसते ना, तर ह्या ट्रेनने आता आम्ही जाणार आहे. तर इथे आम्ही तिकीट काढलेली आहे ट्रेनची त्या. आणि हा जो ब्रिज आहे, ब्रिज क्रॉस करून पुढच्या साईडला अगदी दहा मिनिटावरती ही ट्रेन नेऊन आपल्याला सोडते. तर तिथून आपण आपली सफारी चालू शक म्हणजे जे चालू करू शकतो. तर आम्ही ह्या ट्रेनमध्ये आता बसू आणि इथे ही तिकीट काढून आपल्याला हा ब्रिज जो आहे त्या ब्रिजच्या पुढच्या साईडला आपण जा जायचं. त्यानंतर मग आपल्या प्रवासाला सुरुवात होईल. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसतो आणि त्यानंतर मग आता पोचतोय आता पोचतोय तो आपल्या डेस्टिनेशनला. आणि इथे तुम्ही आता आपल्याला आम्ही जातोय आता लेणी बघायला. तर तुम्हाला माहितीच आहेत की ऐतिहासिक पुराण काळातील जी लेणी आहे ते ती बघायला आता आलेलो आहेत आपण. आणि एलिफंटाला. आणि खूप सारी शॉपिंग पण तुम्ही करू शकता. नाश्ताचे खूप सारे स्टॉल आहेत. त्यानंतर तुम्हाला काय म्हणजे काय शॉपिंग करायची असेल तर, आणि खूप सारे इथे माकडं पण खूप आहेत. जर तुम्ही काही खायला घेऊन गेलात ना तर ते तुमच्या हातातून काढूनच घेणार. तर तुम्ही तर तुम्ही गेला तर तुम्हाला समजेलच. तर नक्की व्हिजिट करा, लहान मुलांना घेऊन जाणे, आपला इतिहास त्यांना दाखवा. तर असे हे ख खूप सारे इयरिंग्स, त्यानंतर अशी एलिफंटचे स्टॅच्यू वगैरे, त्यानंतर खूप सारे असे थोडीशी चढावं लागते वरती, दहा मिनटं अशी चालत जायचं. आणि त्यानंतर आपल्याला इथे लेणी बघायला भेटतात. आणि खूप सारे असे स्टॅच्यू वगैरे आहेत एलिफंटाचे. आणि बघू शकता तिथे खूप सारी अशी शॉपिंग तुम्ही करू शकतात. तर एलिफंटाला आपण आता पोहोचलो. ती जर्नी तुमच्यासोबत शेअर केली, ती तुम्हाला खूप आवडली. आणि इथे शिवमंदिर खूप सारी आहेत एलिफंटाला. आता तुम्ही गेलात ना तर तुम्ही नक्की बघाल की खूप सारी शिवमंदिर आहेत. त्रिमूर्ती लेण्याच्या पूर्वीकडे हे शिवमंदिर आहे तिथे. आणि आणि तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल तर तुम्ही करू शक बघू शकता. ह्या पायऱ्या चढून असं पुढे यावं लागतं. आणि हे जे स्टोन आहेत तर त्याचेही ते खूप सारे असे डेकोरेट केलेले वस्तू पण आहेत, ते तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही घेऊ शकतात. आणि आता पोचलेलं आहे आपण एलिफंटा गुफा आहे, म्हणजे इथे गुफा आहेत, त्यामध्ये ही जी लेणी आहे ती ती कोरून कोरलेली आहेत. आणि इथे तुम्हाला पहिल्यांदा पुढे गेलात ना तर तुम्हाला इथे मॅप मॅप दाखवलेलाच आहे त्यांनी खूप सारं. आणि खूप दुपारचं ऊन खूप आहे, आता वाजलेले आहेत साडे अकरा होत आलेले आहेत. आणि इथे फॉरेनर टुरिस्ट खूप आले होते. तर इथे तुम्ही बघतायत आता. आणि इथे तुम्हाला तिकीट काढून भेटेल. आणि इथे इंडियन लोकांसाठी चाळीस रुपये तिकीट होते आणि फॉरेनरसाठी इथे सहाशे रुपये तिकीट आहे.
त्यांची करन्सी चेंज होते इकडे येऊन त्यानंतर. आणि हा जो मॅप आहे तर तिथे सगळी माहिती दिलेली आहे, तुम्ही कसं कुठून जाऊ शकतात, म्हणजे सगळे पॉईंट दिलेले आहेत. तर आणि हे elephanta जे आहे ते ते घारापुरी लेणी म्हणून ओळखलं जातं, तर तुम्हाला माहितीच असेल. आणि इथे गेल्यानंतर खूप सारे आता मी एंट्री करतो इथे लेणी बघायला, म्हणजे ज्या गुफेमध्ये जी लेणी कोरलेली आहे तर ती बघायला मी आता एंट्री करतो. तर मुलांना तुम्ही लहान आता मुलांना तुम्ही दाखवा हे नक्की की आपला इतिहास त्यांना जाणून द्या. शिवमंदिरं खूप सारी आहेत, महायोगी शिव तर असे आहे. त्यानंतर हे कमळावर बसलेले. आता काय झालं, खूप वर्ष झाली त्यामुळे कसं थोडंसं बांधकाम ह्याचं जे लेणी कोरलेली होती ते थोडंसं असं नासधूस झाल्यासारखं झालेलं आहे. पण लहान मुलांना नक्की तुम्ही हे करा, घेऊन जा तिकडे, त्यांना आपला इतिहास दाखवा. आणि शिवमंदिर हे रावणानुग्रह शिल्प, तर मुख्य मंडपाच्या आग्नेय दिशेला कोरलेल्या या शिल्प शिल्पपटावर शिव पार्वती एका उंच जागेवर गुफेत बसलेले दाखवलेले आहेत. पट्ट्याच्या खालील बाजूस कोरलेल्या आकृत्यांनी झीज झालेली दिसेल. तर तुम्ही बघतायत आता इथे झीज झालेली पण दिसतेले. चतुर्भुज शिव पाय दुमडून बसलेले आहेत, तुम्ही बघतायत आता पाय दुमडून बसलेले आहे, डावीकडे किंचित झुकलेले आहेत. प्रतिमेले चारही हात आणि मुख खंडित असून डोक्यामागे सुंदर अशी सुंदर अशी प्रभाबळ दिसते. पार्वती एक पायावर दुमडून बसली आहे, अजून डा असून डावा पाय खाली सोडलेला आहे. तर अशी खूप सारी इथे मंदिरं आहेत, शिव मंदिरं आहेत. त्यानंतर तर तुम्ही जिथे जाल ना तर तिथे इथे जी म्हणजे जिथे जी लेणी कोरलेली आहे त्याची पूर्ण माहिती तुम्हाला त्या बाजूलाच लिहिलेली दिसते. आणि हे असं आहे, या शिल्पात पार्वती मान मनभागीवर काहीशा लाटक्या रागाने दर्शविले आहे. तिने मुख थोडे ह फिरवले फिरवलेले दिसते तुम्हाला. देवतांच्या मागे बाजूस अन्य उपदेव पण आहेत. आणि अर्धनारीश्वर शिव म्हणजे अर्धनारीश्वर शिव आहे इथे बघू शकता तिथे. आणि खूप सुंदर अशी लेणी आहेत. हे इथे अर्धनारीश्वर शिव आहे. तर त्रि शिवपुराणातील कथेनुसार एकदा ब्राह्मणाने सर्व पुरुष तत्वांना पुनर्निर्मित करण्यास सांगितले, परंतु त्याला ते जमलेच नाही आणि त्यांनी भगवान शिवाकडे मदत मागितली. तेव्हा ती स्त्री तत्वाशिवाय पुनर्निर्मिती शक्य नसल्याने शिवाने अर्धनारी रूप धारण केले. तर हे असं इथे तुम्ही बघताय ना, इथे त्रिमूर्ती आहे, त्रि गंगाधर मूर्ती. मूर्ती घारापुरातील लेण्यातील सामान्य त्रिमूर्तीचे म्हणून ओळखले जाते. हे शिव श शिल्पशास्त्रीय द्वि अद्वि अद्वितीय अशी कलाकृती आहे. शिवाच्या पंचमुखी किंवा स्वरूपाने येथे चित्रण केलेले आहे. गुफेच्या दक्षिणेकडे भिंतीस मध्यवर्ती भागात कोरलेले हे शिल्प देखील येथील सर्वात सर्वात महत्त्वाचे शिल्प आहे. समोरून दिसणारी तीन मुखे, मागील बाजूस एक आणि पारलौकिक असे आहे. आणि खूप सुंदर असे इथे शिव मन म्हणजे जिथे तुम्हाला जाल तिथे शिव तुम्हाला पिंड, शंकराची पिंड तुम्हाला पाहायलाच भेटेल. आणि जिथे तुम्ही ज्या जी लेणी कोरलेली आहे त्याच्या बाजूलाच तिथे पूर्ण सारी तुम्हाला माहिती इथे भेटून जाईल. आणि आता त्याची काहीशी झीज पण झालेली तुम्ही बघतायत आता. आणि सुंदर कशी कोरली असेल तुम्ही विचार करा की ही जी लेणी आहे तर ती त्या काळामध्ये कशी कोरलेली आहेत आणि अजूनही जशाच तशी दिसत आहेत, पण काही जे आहेत तर त्यांची झीज पण झालेली तुम्हाला दिसते आहे. आणि आता हे जे तुम्ही बघतायत ना पाणी, तर इथे मंथन आता पडतच होता इथे पाण्यावर घसरून. तर इथे हे जे जाळं लावलेलं आहे तर त्याच्या खाली इकडे पाणी आहे, सगळं काही पाणी आहे. बघताय तुम्ही, लोकांनी इथे काहीतरी पाण्याच्या बॉटल हे नाही असं सर्व काही टाकून ठेवलेलं आहे. आणि हे अशा मूर्ती आहेत कोरलेल्या. आणि शिव मंदिर तुम्ही बघत जातायत बघतायत तिकडे शिवलिंग आहेतच आहेत आणि खूप सुंदर असे आहेत. त्या काळी दगडामध्ये कोरलेले हे सगळं बांधकाम आहे आणि खूप अजून जशाच तसं आहे, पण काही जे जे आहेत तर त्याची अशी झीज झालेली दिसते तुम्हाला. मुख्य मंडपाच्या आग्नेय दिशेस कोरलेले या शिल्प प शिल्पपटात शिव पार्वती एक उंच जागेवर गुफेत बसलेले दाखवले दर्शवलेले आहे. पट्ट्याच्या खालील बाजूस कोरलेल्या आकृत्यांनी झीज झालेली दिसते, परंतु चतुर्भुज शिव पाय दुमडून बसलेले असून डावीकडे किंचित झुकलेले दिसत आहेत तुम्हाला. आणि त्यानंतर हे कमळात बसलेले आहेत, तुम्ही बघतायत शिवलिंग. आणि ते नटराज शिव नृत्य नृत्यविद्येचा देवता म्हणून शिवाचे नटराज हे शिल्पशक्ती आणि लय यांचं सुरेख संगम दर्शविणारे आहे. ललितपूर्व लालबद्ध असे हे अष्टभुज नटराज शिल्प आहे. शिवाचा पुढचा हात गज गजग्रस्त गजग्रस्त मुद्रेत असून हत्तीच्या सोंडेप्रमाणे पुढे पुढे आला आहे आणि हाताची नवीन बोटे हाताची तीनही बोटे सरळ आहेत. आणि ह्या स्वर्गीय नृत्य पाहण्यास अनेक देवी आकृत्या विद्याधर, गंधर्व, ऋषी, ब्रह्म ब्रह्म देव हे आणि विष्णू त्यांच्या ना वाहनांवर आ आरूढ होऊन आलेले दर्शवलेले आहेत. शिल्पपत्नी पार्वती आणि पुत्र गणेश एक बाजूस बाजूस मंत्र मंत्रमुग्ध होऊन पाहत आहेत. उजव्या बाजूस खाली एक संगीतकार ढोल वाजवताना दिसेल तुम्हाला. शिवाने सुसज्ज जटामुकुट, रत्नजटित एका एकावली कंठा, कर्णभूषणे आणि सल सलकडी धारण केलेले आहे. तुम्ही बघतायत आता इथे शिवाने शिवाने तर त्यानंतर आठ हातांपैकी डाव आठ हातांपैकी डावीकडील एक हात सोडून अन्य हात खंडित आहेत. उजव्या हातात स संभवत प्ररब परशु असतात. मूर्ती को मूर्ती हे खूप सारे असे सुंदर असं काम केलेलं आहे इथे.
तर तुम्ही इथे कधी आलात Mumbai ला तर नक्की तुम्ही elephanta ला इथे जाऊन या आणि मुलांना पण घेऊन जा, मुलांना इतिहास आपला दाखवा की इथे लेणी जी कोरलेली आहे ती दगडामध्ये कशी कोरली असतील. तर तुम्ही बघतायत आता. आणि आता चालवलं आहे, मग तुम्हाला इथे मॅप दिलेला असतो, म्हणजे जेव्हा तुम्ही एंट्री करतात ना तर त्यावेळेला तुम्हाला मॅप मॅप दिलेला असतो. आणि इथे आता मी आता आम्ही निघालो तर आता दुसऱ्या गुफेमध्ये की जिथे जी दुसरी जी लेणी आहे ते ती बघायला. तर आता चालायचं खूप आहे इथे, पण कसं थोडा गारवा पण आहे आतमध्ये. तुम्ही गुफेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला थंडगार असं वातावरण पण तिकडे पाहायला भेटेल, बघायला भेटेल. त्यानंतर आता इथे आम्ही आलो आहे दुसऱ्या इथे गुफेमध्ये. तर खूप ठिकाणी अशी शिवमंदिर आहेत आणि ते फॉरेनर लोक खूप सारे आलेले आहेत, म्हणजे जे आपले elephanta ला जे लेणी आहेत तर ती पाहण्यासाठी. आणि ते आहे शिवमंदिर पूर्व भाग. मंडपाच्या पश्चिमेकडील बाजूस अष्टमातृकांचे शिल्प या शिल्प त्यांच्या वाहनांवर कोरलेले आढळली आढळतील तुम्हाला. त्यानंतर एक गणेश आणि गणेश आणि कार्तिकेय मूर्ती अनुक्रमे उजव्या आणि डाव्या बाजूस कोरलेल्या आहेत. हे शिल्प खंडित आले खंडित झाले आहे. यातील शेवटचे शेवटचे मातृका शिल्प हे त्यावरील ध्वज प्रतिमेमुळे उल्लेखनीय ठरते. अष्टमातृकांची निर्मिती अंधकासूर वधाच्या प्रसंगी या असुराच्या श शरीरातून मांड सांडलेली सांडणारे रक्त जमिनीवर सांडून नवीन राक्षस जन्माला येऊ नये म्हणून रक्त जमा करण्याचं रक्त जमा जमा करण्यात झाली होती अशा पुराण कथेत उल्लेख केलेला आहे. आणि इथे खूप सारी न्यू शिव मंदिर आहे, तुम्ही बघताय तर जाताना इथे मंथनला पण आम्ही जाणीव करून देतोय की हे सगळं काही महत्त्वाचं आहे. तर आणि जेव्हा कधी सुट्टीचा टाईम भेटेल तर त्यावेळेला मला कसं असं देवदर्शन किंवा असं काही जर इतिहास जर आपल्याला माहिती नसेल तर तो जाणून घेण्याचं मला खूप आवडते. तर त्यानंतर इथे आता हे एक मी तुमच्यासोबत एक्सप्लोअर केलं करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे की आणि मंथनला पण ह्याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही elephanta ला, मंगेश बोलले की आपण elephanta ला जाऊन येऊ, तर तुम्ही बघतायतच. आणि इथे आता बाहेर आलो, लेणी बघून बाहेर आलो. त्यानंतर आता इथे मंथनच्या हातामध्ये ना बिस्किट होतं, तर ते माकडं काय करतात, तुमच्या हातामध्ये जे काही दिसेल तर ते खायलाच घेतातच घेतात काढून. तर इथे मंथनकडे बिस्किट होतं, बॉर्बन बिस्किट खात होता मंथन, तर ते माकडाने घेतलेलं. आणि सकाळी कसं लवकर नाश्ता केला होता, त्याच्यामुळे कसं आता थोडं थ म्हणजे आता थकलो आहे आम्ही, म्हणजे थोडं चालणं पण झालं, खूप सारं चालणं पण झालेलं आहे. आणि आता परत निघालेलो आहे दुसऱ्या गुफेकडे.
आणि खूप भारी वाटत होतं. आणि वा-, जे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल ना तर तिथे अशी मोठी मोठी झाडं आहेत, तुम्ही तिथे रेस्ट करू शकतात, विश्रांती घेऊ शकतात. elephanta हे भारत हे महाभारत काळात पांडवांनी निवासस्थान म्हणून बांधलेले होते असे मानले जाते. पोर्तुगीजा पोर्तुगीजांनी या लेणीमध्ये मोठ्या प्रमाणात हत्तीची शिल्पे शोधून काढली आणि ह्या क्षेत्राला हा elephanta असं नाव दिलेलं आहे. तर बाणासूर हा भाग भगवान शिवाचा राक्षस भक्त असून तो या लेणीमध्ये वास्तव्यास होता आणि लोककल लोककथेनुसार सांगितले जाते की स्थानिक आख्यायिका आणि तंत्रा तज्ज्ञांच्या मते या लेणी मानवनिर्मिती राही नाहीत. elephanta लेणी पर्वतावरही शंकराची मूर्ती आहे. तर आता इथे आम्ही आता बघून चाललेलो आहे. त्यानंतर पुढे एलिफंटानंतर चाणक्य साम्राज्याच्या शासनांकडे आणि नंतर गुजरात. एलिफंटाच्या माध्यम मध्ययुगीन गुफा मंदिरात कोणत्या देवतांचा सन्मान केला जातो? तर इथे खूप सारी शिवलिंग आहेत. तुम्हाला मी प्रत्येक आता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता एक्स पूर्ण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. elephanta लेणीतील प्रमुख देवता भगवान शिव आहेत आणि अर्धनारेश्वर शिव भ पार्वतीची मूर्ती कैलासावर स्थापित आहे. त्याचा त्याला शिव आणि पार्वती एकाच शरीरात प्रकट झालेले आहेत. तर ही लेणी क्रमांक तीन, तर ज्यापैकी अर्धा पुरुष आणि अर्धी स्त्री अर्धी स्त्रीलिंगी आहे असे मानले जाऊ शकते. elephanta लेणी बांधलेली त्रिमूर्ती आणि भगवान वि शिवाचा तीन रूपांचे वर्णन केलेले आहे. तर तुम्ही बघितलात आता इथे त्रिमूर्ती पण इथून खूप सारे इथे असे शिवलिंग आहेत. तर त्यानंतर जी इथे असं म्हणजे आपण कसं बोलतो की खोली टाईप असं प्रत्येक ठिकाणी आहेत. आणि इथे बघताय तुम्ही आता ही ही जी गुफा आहे तर ही अशी म्हणजे जी जुन्या काळात कसं म्हणजे असं काहीतरी खोलीसारखं काहीतरी असा आकार आहे इथे. तर असं elephanta येथे सात लेण्यांपैकी आणि एक बौद्ध धर्म बौद्ध धर्मांशी संबंधित आहे आणि पाच हिंदू धर्मांशी संबंधित आहेत. elephanta येथील पहिल्या गुफेची आपली स्थाप स्थापत्यशैली बौद्ध मठातून घेतली असल्याने दिसते. गुहेला दोन प्रवेशद्वार आहेत. एक मध्यवर्ती न्यायालयाच्या दोन्ही बाजूस जो सोळा सव्वीस खांबांनी वेढलेला आहे आणि प्रदर्शित नऊ मोठ्या शिवमूर्ती विविध विविध आकार धारण करतात. हे हे जे त्रिमूर्ती आणि अर्धनारीश्वराच्या मूर्तीकडे सर्वा सर्वाधिक लक्ष वेधलेले आहे. तर तुम्ही बघितला तिथे, तर हे इथे अर्धनारीश्वर म्हण हे लिंग शिवलिंग. तर आता इथे थोडं आता पुढे निघालो, जे दुसरी ले हे आहे ते लेणी क्रमांक बघण्याचे, लेणी क्रमांक चार.
elephanta लेणीत अनेक अनेक हिंदू मूर्ती आहेत. त्यापैकी सर्वात लक्षणीय आणि सुप्रसिद्ध म्हणजे त्रिमूर्ती आणि तीनमुखी भगवान शिव. या मूर्तीचा गंगाधर म्हणून ओळखले जाते. या जी गंगेच्या पृथ्वीवर अवतरल्याने प्रकट प्रकटीकरण आहे. त्याशिवाय अर्धनारेश्वर ह ही या भागातील प्रसिद्धी आहे. आणि ते हे Mumbai मध्ये असं सुंदर असं elephanta लेणी, तर नुक नक्कीच तुम्ही विजिट करा आणि प्रत्येकाला आकर्षित करशीत करतील असे ही लेणी आहेत. आणि हे जे बांधकाम आहे ते तर ते जुनं असल्याकारणाने थोडंसं इथे रिपेरीचं काम पण झालं. आणि त्यानंतर थोडं जर फिरलो आम्ही खूप सारे, आता द खूप ऊन लागते, तर त्यामुळे कसं इथे एक कुल्फीवाले होते, तर त्यांच्याकडून एक कुल्फ कुल्फी घेतली आम्ही. तर आणि आता पुढे निघालो आहेत.
आपण त्यांना त्यांना विचारू.
आणि मी तुम्हाला सांगितलंच होतं की इथे फॉरेनर खूप सारे आलेले आहेत आणि हे बघतायत तुम्ही आता.
ओ, कुठून आलेत ते? ओ, कुठून आलेत? कुठून आलेत? मालवणचो.
मालवण चुलीला तू बोल, मला विचार कुठून येतात. मालवण सोयनी ती खायसन खाय.
खानखावली, खानखावली, खानखावली.
जा त्यांना विचार ना.
तिकडे दा, पुढे दा. तो बघ, तो. कुठून आला बोलला तो? कुठून आला? इंग्लंड. इंग्लंडवरून. अच्छा, टुरिस्ट आहे. दे, खोलून देते. अग ग ग ग बाई, पडले पडले पडले. गोळा कर, गोळा कर. अरे अरे अरे, पडले.
उलट्या बाजून फोडलं, उलट्या बाजून फोडलं.
फसला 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 तो. अय बाबू. हा, पकड पकड.
अजून किती?
सगळे खाली बघ किती पडले.
कान बघ बाबू त्याचे.
आणि इथे मी सगळं तुमच्याबरोबर एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, आवडला असणार. आणि ह्याचे मी तीन पार्ट करते, कारण की खूप सारं इथे फिरण्यासारखं आहे, त्यामुळे कसं व्हिडिओ मोठा झालेला आहे. तर तिसरा पार्ट देखील लवकरच मी अपलोड करेन आपल्या चॅनलवरती, तर त्यासाठी नक्की तुम्ही व्हिजिट करा. लोक Konkanchi Kanya Sapna या चॅनलला सबस्क्राईब पण करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
This is a cactus tree. You know this cactus tree? I don't know what is it called in Marathi. I'm seeing it first time in real. I don't see in real. This is a real cactus. It has more things. If anyone put hand in this, so
हम्म.
this hand.